Hello Phaltan, आवाज जनतेचा.
Phaltan येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सचिन पाटील यांच्या प्रचार सभेला अलोट गर्दी. Phaltan येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीयुत सचिन पाटील यांच्या प्रचार सांगता सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सभेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आवर्जून उपस्थिती लावली आणि Phaltan तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा वादा केला. सभेत भाषण करताना अजितदादांनी रामराजे निंबाळकर आणि दीपक चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली. गेल्या 15 वर्षात या नेत्यांना जे साध्य करता आले नाही ते सचिन पाटील यांच्या रूपाने पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी जनतेला दिला. तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामांचे कौतुक करत दोन दादा आता फलटणच्या जनतेसोबत असल्याचे सांगितले. फलटणचा विकास हेच आमचे ध्येय आहे असे त्यांनी ठामपणे जाहीर केले. सभेनंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी Phaltan तालुका आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. सभेतील अलोट गर्दी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत सचिन पाटील यांना प्रचंड समर्थन मिळणार आहे हे नाकारता येत नाही.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो Phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.